श्रीकृष्ण म्हणतात, भाग्य आणि नशीब साथ देत नसेल तर नक्की ऐका ही कहाणी. तुमच्याबरोबर कधी असं झालं आहे का की तुम्ही कर्म करत आहे पण कठोर मेहनतीनंतर सुद्धा तुम्हाला फळ मिळत नाही? तुम्हाला कधी असं वाटलं आहे का की भाग्य आणि नशीब दोन्ही तुमची साथ सोडून गेले आहे? असं कधी वाटलं आहे का की तुम्ही मधल्यामध्ये अडकले आहे, म्हणजेच ना तर तुम्ही पुढे जाऊ शकत आहे ना मागे? अशा वेळी तुम्ही काय केलं पाहिजे, कसं तुमचं मन आणि डोकं शांत ठेवलं पाहिजे? तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. भगवद्गीतेचा उपदेश सगळ्यात मोठे धर्मयुद्ध महाभारताची रणभूमी कुरुक्षेत्राच्या युद्धामध्ये आपला शिष्य अर्जुनला भगवान श्रीकृष्णांनी स्वतः दिले होते, ज्याला आपण भगवद्गीता सार सुद्धा म्हणतो. आपण पाच हजार वर्षांपेक्षा सुद्धा जास्त होऊन गेले आहेत, तरी सुद्धा भगवद्गीतेचे उपदेश आजही आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वपूर्ण आहे. आजच्या व्हिडिओमध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनला दिलेल्या उपदेशांविषयी ऐकूया. तर भाग्य आणि नशीब दोन्ही साथ देत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काय केले पाहिजे? भगवान श्रीकृष्ण त्यांचे शिष्य अर्जुनला म्हणतात, पार्थ, जे झालं ते चांगल्यासाठी झालं, जे होत आहे ते चांगलं होत आहे आणि जे होणार आहे तेही चांगलंच होणार आहे. तू भूतकाळाचा पश्चाताप करू नको आणि भविष्यकाळाची चिंतासुद्धा करू नको. फक्त वर्तमान काळावर लक्ष दे, म्हणजेच जे तुमच्या आयुष्यामध्ये होत आहे त्याची चिंता करू नको, कारण जे आता भूतकाळात झालं आहे ते आता परत येणार नाही आणि भविष्यकाळामध्ये जे होणार आहे ते तुमच्या हातात नाही. अशा वेळी फक्त वर्तमान काळ पाहून चाललं पाहिजे आणि जे काम करत आहे ते करत राहा. त्याचं फळ तुम्हाला एक ना एक दिवस नक्की मिळेल. असं बऱ्याच वेळा होतं की संकट आल्यानंतर लोक घाबरतात आणि त्यांना असं वाटू लागतं की त्यांचे भाग्य खराब आहे. अशा वेळी आपल्यामधील काही लोक असे सुद्धा आहेत की जे देवापासून दूर होतात. पण नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, तुम्ही स्वतःला देवाजवळ अर्पण करा, तो सगळ्यात चांगला आधार आहे. आणि ज्याला देवाचा आधार समजतो तो काळजी, दुःख आणि भीतीपासून नेहमी मुक्त राहतो. माणूस जेव्हा संकटांमध्ये असतो तेव्हा देवानंतर तो आपल्या जवळच्या लोकांची आठवण काढतो आणि आपल्या लोकांना शोधणे सुद्धा गरजेचे आहे, कारण ते आपलेच लोक असतात जे तुमचं सुख आणि दुःख वाटून घेऊ शकतात. अशा वेळी प्रश्न हा येतो की कोण आपलं आहे आणि कोण परकं? ज्यांच्याबरोबर तुमचं रक्ताचं नातं आहे आणि ज्यांच्याबरोबर तुमचं बाल अवस्थेमध्ये नातं जोडतं किंवा ते जे तुमच्याबरोबर काम करतात. भगवान श्रीकृष्ण यावर म्हणतात, तुमचा तो नाही ज्याच्याबरोबर तुमचे रक्ताचे नाते आहे किंवा तोही नाही ज्यांना तुम्ही अनेक वर्षांपासून ओळखता, तर तुमचा आपला तो आहे जो संकटांमध्ये तुमची मदत करेल. तो असतो जो हजारोंच्या गर्दीमध्ये सुद्धा तुमचा हात पकडून थांबतो.
आणि तुमचं मनोबल वाढवेल. तर तुम्ही अशा आपल्या लोकांना शोधा जे तुमचे खऱ्या अर्थाने तुमचे आहे. तुमचे ते आपले नाही ज्यांच्याबरोबर तुमचं रक्ताचं नातं आहे, तर ते तुमचे आपले आहे जे मन आणि कर्माने तुमचे आहे. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी हा सुद्धा उपदेश दिला आहे की प्रत्येक माणसाने स्वतःवर पूर्ण भरोसा ठेवला पाहिजे, कारण जे लोक स्वतःवर भरोसा ठेवतात ते नक्कीच सफलता मिळवतात, मग नशीब आणि भाग्य साथ देत नसलं तरीही. शेवटची पण महत्त्वाची गोष्ट म्हणून माणूस जेव्हा मेहनत करतो तेव्हा नशीबसुद्धा त्याची साथ देते, त्यामुळे सगळी कामं सफल होतात. मेहनत केल्यामुळे माणसाचे दुःखी आयुष्य पवित्र बनते आणि ते पवित्र झाल्यामुळे माणसाच्या जीवनात सगळे आनंद येतात ज्यांची त्याला इच्छा असते. जर मेहनत सफल करणारे नशीब आहे तर दुसरीकडे मेहनत तुमचा संघर्ष आहे जो तुमचं नशीबसुद्धा बदलवून टाकतो. अशा वेळी ते तुमच्या हातात आहे की कशा प्रकारे नशिबाने साथ दिली नाही तरीही तुमच्या ध्येयाकडे चालत राहता. श्रीकृष्ण म्हणतात मेहनत आणि नशीब या दोन्हीमुळे ध्येयप्राप्ती करू शकते. ध्येय प्राप्त होताच अशा आनंदाची अनुभूती व्हायला लागते की आत्मअनुभवसुद्धा होऊ लागतो. सर्व गुण संपन्न देव आहे, त्यामुळे गुणांना प्राप्त करण्यासाठी, चांगले वागण्यासाठी देवाचे मनापासून प्रार्थना करावी, त्याचे गुणगान करावे, तेव्हाच देवाकडून चांगल्या गोष्टी प्राप्त होऊ शकतात. पण हे लक्षात ठेवा की नशीब साथ देवो किंवा न देवो, देव नेहमीच तुमच्याबरोबर आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.